नमस्कार, Tv Desh Darpan मध्ये आपलं स्वागत. मी तनुश्री. आता बघूया सविस्तर बातमी.
अठरावी लोकसभेच्या निवडणुकांचे बिगुल वाजलेलं आहे आणि पहिल्या टप्प्याचं जे मतदान आहे ते एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीसला. पहिला टप्पा जो आहे ह्या विदर्भातील पूर्व विदर्भ ह्या जिल्ह्यामधून हे मतदान होणार आहे आणि त्याच पूर्व विदर्भामधून नागपूर जिल्ह्याचा जे रामटेक लोकसभा मतदारसंघ आहे ह्या मतदारसंघासंदर्भातले काही अपडेट्स आपण जाणून घेऊया. कुणाल राऊत जे आहेत हे या मतदारसंघासाठी इच्छुक आहेत आणि हा मतदारसंघ जो आहे हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. काय म्हणाले कुणाल राऊत आपण समजून घेऊया. कुणाल राऊत हे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते डॉक्टर नितीन राऊत यांचे पुत्र असून युवक काँग्रेसचे ते महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. रामटेक लोकसभा मतदारसंघ हा अनुसू अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. या मतदारसंघात मुकुल वासनिक हे एकदा निवडून आले होते, परंतु शिवसेनेने रामटेक आपल्या ताब्यात घेतल्याने सलग दोनदा या मतदारसंघातून कृपाल तुमाने हे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसची निवडणूक जिंकले होते. शिवसेनेत फूट पडल्याने तुमाने हे शिंदेच्या शिवसेनेत गेले. कृपाल तुमाने हे मतदारसंघात सक्रिय नसल्याने ह्या मतदारसंघावर भाजप डोळा ठेवून आहे. भाजपकडून अरविंद गजभिये, माजी आमदार सुधाकर पारवे, उमरेडचे आमदार माजी आमदार सुधाकर पारवे यांचे नाव पक्ष त्यांच्या पक्षामधून सुरू आहेत. ऐनवेळी काँग्रेसचे जे आमदार आहेत उमरेडचे राजू पारवे यांना भाजपाने जर ऐनवेळेवर आयात केले तर ते सुद्धा भाजपाचे उमेदवार असू शकतात असे तर्कवितर्क लावले जात आहेत. दुसरी बाब म्हणजे सुलेखा कुंभारे जे आहेत हे भाजपाचे मित्र आहे, मित्रपक्षच आहे त्यांचा, त्यांचंसुद्धा नाव चर्चेमध्ये आहे. काँग्रेस पक्षाकडून माजी सनदी अधिकारी किशोर गजभिये हे मागच्या निवडणुकीमध्ये तुमाने यांच्यासोबत त्यांची फाईट झाली होती. दोन नंबरवर दोन नंबरची मतं त्यांनी घेतली होती, परंतु गजभिये हे निवडणूक हारले होते. गजभियेंचं नाव आहे. रश्मी बर्वे जिल्हा परिषदमध्ये ते जिल्हा परिषदच्या सदस्य आहेत, त्यांचंसुद्धा ह्या मतदारसंघासाठी नाव सुरू आहे. आणि कुणाल राऊत यांचं नाव फार चर्चेत जोरात आहे, कारण ते तरुण असल्यामुळे एक तरुण चेहरा ह्या मतदारसंघाला लाभेल, त्यामुळे तरुणांमध्ये सुद्धा उत्सुकता आहे.
राष्ट्रवादीकडून एक नाव येत आहे, प्रकाश गजबे हे जे माजी आमदार होते विधान परिषदचे, यांचंसुद्धा नाव समोर येत आहे. पॉलिकट पॉलिटिकल तडका या वेब पोर्टलने म्हटले आहे की रामटेक मतदारसंघ हा महाविकास आघाडीमधून शिवसेनेच्या ठाकरे यांनी काँग्रेस पक्षाला सोडला तेव्हा काँग्रेस पक्षाचे संभाव्य उमेदवार सक्रिय झाले आहेत. हिंगण्याला खाजगी कामासाठी आलेल्या कुणाल राऊत यांच्यासोबत टी व्ही देशदर्पणने रामटेक लोकसभा निवडणुकीसंदर्भात संवाद साधला असता काय म्हणाले कुणाल राऊत बघा. आपण बघत राहा टी व्ही देश दर्पण, रहा दोन पोल पुढे. धन्यवाद.
ओके दादा, काय सांगाल, लोकसभेच्या निवडणुका अ, अगदी म्हणजे काही दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि तुमचं नाव सुरू आहे.
येस.
साहेबांचं नेटवर्क आहेच, परंतु तुमचं थोडंसं इकडे संपर्क तेवढा नाही आहे, पण काय वाटते नेमकं?
नाही, तुम्ही असं म्हणतच असणार तर संपर्क नाही तर याच्या समोरच माझ्या युथ काँग्रेसचं ऑफिस आहे. ठीक आहे, तिथे फिरोज बसते, त्याला विचारा तो काय, मी किती वेळा त्याला फोन करतो. मागे हा राहुल आहे, हा पण आमच्या युथ काँग्रेसचा आहे. हे बघा, जे पण आहे पक्षाने अगर मला जबाबदारी दिली तर मी नक्कीच इथून लोकसभा निवडणूक लढणार. बाकी पक्षक्षेत्रीवरती आहे की काय कसं काय, माझी तयारी आहे. मी महाराष्ट्र प्रदेश युथ काँग्रेसच्या नाते पूर्ण महाराष्ट्र फिरत आहो. मी अरेस्ट झाला, माझे आजच काही दोन तीन दिवस अगोदर सहा तारीखला मी मंत्रालयासमोर आंदोलन केला.
अ, तुम्हाला काय वाटते की आता हे रामटेक लोकसभा आहे, इथं थोडं जातीचं समीकरण चालते, हिंदू हिंदू एस सी आणि बुद्धिस्ट एस सी असं थोडासा प्र हे आहे, तर याच्यामध्ये कसं वाटते, काय होऊ शकते?
सर, मी युवा आहो, मी भलेही बौद्ध आहो परंतु मी युवा आहो सर. आम्ही युवकांना आज रोजगार पाहिजे, जाती नाही. आज आम्हाला प्रत्येकला आरक्षण वाचवायचं आहे, संविधान वाचवायचं आहे. आम्हाला आज इथे नवीन प्रकारचे रोजगार पाहिजे, इंडस्ट्रीज पाहिजे, शेती शेतकऱ्यांना मूलभूत कॉटनचे भाव पाहिजे. आज जाती जातींना लढून काय ना होणार सर. ही जे सरकार, जी केंद्र सरकार, मोदी सरकार हेच करत आहे जाती जातीमध्ये लढे. सर, मी युवा आहो. आज माझ्यासारखे अनेक युवकांना न मला नाही मला की माझेसारखे माझे भाऊ अनेक युवकांना रोजगार पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय पाहिजे, याच्यासाठी मी लढणार आहो.
अ, हे तरुण एक सर एक मिनिट एक मिनिट अ, मोदी साहेब सांगतात तुम्ही अ, महाराष्ट्रामध्ये युवक काँग्रेसचं नेतृत्व करता, पण मोदी साहेबांचं चारशे पार कसं होऊ शकते, कसं कसं पाहता यार?
सर, हे एक हवा आहे, ते एक माहोल बनवायचा प्रयत्न करत आहे. मला नाही वाटते ते चारशे पार कधी होणार. अगर चारशे पार झाले असते तर ते कशाला दुसऱ्याचा पक्ष तोडायला गेले निघाले? अगर चारशे पाच आहे तर कशाला ते गठबंधन गठबंधन करायचा प्रयत्न करत आहे? अगर चारशे पाच आहे तर कशाला त्यांनी पलटूराम नितीश कुमारला घेतला आपल्यासोबत? तर हे सगळं तुम्ही एक स्ट्रॅटेजीचा गेम आहे सर. आज पण मी सांगतो, मॅक्झिमम सीट महाविकास आघाडी इथे महाराष्ट्रामध्ये जिंकत जिंकत आहे. काही पण प्रयत्न करा, लोकांना रोष आहे आहे आहे. महंगाई वाढली आहे, लोक रोष आहे, युवकांकडे रोजगार नाही, शेतकऱ्यांचा मूलभूत सुविधा नाही, त्यांचा हमीभावाचा हक्क नाही, आणि जे कपासचा रेट नाही आहे, सोयाबीनचा रेट नाही आहे, तर कसं लोक यांना मतं देणार? आम्ही तुम्हाला सांगतो, यांची पूर्ण गॅरंटी फेल झाली आहे. फक्त काँग्रेस पक्षाची गॅरंटी राहणार इथे.
मी एक मिनिट, वंचितसोबत अजून थोडीशी सुरू आहे गडबड, काय वाटते वंचित जर सोबत आली तर काही?
हे बघा, आमची लढाई हे संविधान वाचवायची आहे. आमची लढाई हे आ- साम आमान आम जनतांची आहे. अगर हे बाबासाहेबांचे, आमची पण इच्छा आहे की बाबासाहेबांचे नातू हे आमच्यासोबत आले पाहिजे.
असं वाटते भविष्यात आपले काँग्रेसचं इथून उमेदवार येऊ शकते असं विश्वास आहे तुम्हाला?
सर, काँग्रेसच्या जे पण उमेदवार राहणार त्यांचा आम्ही प्रचार करणार. अगर मला पर पक्षाने तिकीट दिली तर मी जिथून जिंकूनच दाखवणार.
हे होते कुणाल राऊत, आदरणीय नितीन राऊत यांचे चिरंजीव. रामटेक लोकसभा मतदारसंघाचे हे उमेदवार होऊ शकतात असं त्यांनी या ठिकाणी हिंगणा तहसीलमध्ये ते आले होते आणि त्यांनी सांगितलं की मी हिंगणा विधानसभा रामटेक लोकसभा मतदारसंघात जो आहे पक्षाने जर मला तिकीट दिलं तर निश्चित मी या ठिकाणी निवडून येऊ शकतो असा त्या ठिकाणी त्यांनी विश्वास व्यक्त केला. कॅमेरा पर्सन दीपक डडमसह बाई शिरसाट, हिंगणा, नागपूर.